26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Kavathemahankal शहरामध्ये मराठा समाज बांधवांनी घोषणा देत मोठी मोटरसायकल रॅली काढली. मराठा समाजासाठी आरक्षण मिळावं मागणीसाठी गेल्या काही वर्षांपासून मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं. जरांगे पाटील यांनी आरक्षण मिळत नसल्यानं मुंबई शहराकडे सर्व समाज बांधवांना घेऊन मराठा समाजाच्या तरुणांना आरक्षणाच्या माध्यमातून न्याय मिळावा या उद्देशानं मराठा समाज संपूर्ण महाराष्ट्रात रस्त्यावर उतरू लागला होता. विविध माध्यमातून मराठा समाज आंदोलन करण्यात पुढे येऊ लागला. समाजाच्या भावना अत्यंत संतप्त झाल्या होत्या. मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई इथं आझाद मैदानात सर्व समाज बांधवांना घेऊन आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा शासनाला दिला होता. जरांगे पाटील यांनी सर्व समाज बांधवांना घेऊन मुंबईकडे मोर्चा वळवल्यानंतर प्रचंड मोठ्या संख्येनं मराठा समाज त्यांच्यासोबत रस्त्यावर उतरून मुंबईकडे जात होता. अखेर प्रशासनाला मराठा समाजाच्या मागणीला मंजुरी द्यावी लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला शासनानं मंजुरी दिली असून मराठा समाजाच्या एकजुटीला अखेर यश आले. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आणि मराठा समाजाला आरक्षणात न्याय मिळाल्यामुळं आज कवठेमहांकाळ शहरातील मराठा समाज बांधवांनी प्रथम मार्केट कमिटीतील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर मराठा समाजाच्या सर्व बांधवांनी मार्केट कमिटीपासून भव्य मोटरसायकल रॅली काढली. मोटरसायकल रॅली थबडेवाडी कॉर्नर, युवानी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, म्हसोबा गेटपासून जुनी बस स्थानक असा प्रवास करून संपूर्ण शहरात फटाक्यांची आताशबाजी करून मराठा समाज बांधवांनी आनंद साजरा केलाय. यावेळी विश्वनाथ पाटील, महेश पाटील, अशोक पाटील, निशिकांत पाटील, नगरसेवक अजित माने, सचिन कोळगे, नगरसेवक अजय पाटील, नगरसेवक ज्ञानेश्वर भेंडे, विलास शिंदे, बाजीराव मोरे, नेताजी पाटील यांच्यासह मराठा समाजातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. CK Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.